नमस्कार. तर आज मला ह्या प्लॉटवर येण्याचं कारण असं की आपल्या शेतकरी मित्रांना अ, कपाशीच्या व्हरायट्याबद्दल माहिती देणं हा माझा हेतू आहे. मी आपले असे एक एक व्हिडिओ तयार करून सर्व ज्या काही मार्केटमध्ये टॉपच्या व्हरायट्या यांच्याबद्दल शेतकऱ्यांना माहिती देणार आहे, जे की त्यांना पुढच्या वर्षी कपाशी करताना किंवा जे काही नियोजन करायचं आहे त्याला त्याबद्दल त्यांना फायदा होईल. तर मी आज हे हे स्वतः माझा प्लॉट आहे, बाउन्सर व्हरायटी केलेली आहे मी. तर तुम्ही बघू शकता बाउन्सर व्हरायटीची ग्रीनरी आणि त्याची साईज, हाईट वगैरे तुम्ही बघू शकता. तर अ, पात्याची संख्याही बघू शकता. आज साधारणतः सात फुटाच्या आसपास ही कपाशी आहे. तर अ, तुम्ही बघू शकता की अ, इथं बोंडाची संख्या बघू शकता. बोंडाची संख्या सांगायचं झालं तर उत्कृष्ट बोंड असे आहेत. आज किती नाही म्हटलं तर सत्तर प प्लस बोंड आहे. बोंडाची साईज बघू शकता तुम्ही, सेटिंग बघू शकता. एका एका पा फांदीला दहा ते बारा असे आज सेट आहे बोंड. अजूनही चार पाच बोंड त्याला एका फांदीला लागू शकतात. तर अशी तुम्ही बघू शकता ही व्हरायटी अत्यंत उत्कृष्ट आहे. सांगायचं म्हणजे की याला थोडंसं डव टाईप असं भुरी टाईप आहे, तर याच्यामुळे थोडेसे कीटक वगैरे याच्यावर कमी पडतायत. आणि अ, सर्वात महत्त्वाचं की जो खालूनच फुटण्याचा फांदीला बोंड लागण्याची सेटिंगचा जो अ, ह्या व्हरायटीचा जी चाल आहे ती अत्यंत उत्कृष्ट आहे. आणि मी शिफारस करेल की शेतकऱ्यांनी जर काळवट जमीन असेल तर बाउन्सर व्हरायटी करावी आणि भरपूर असं उत्पन्न घ्यावे. धन्यवाद.